पहिली कविता मी जेव्हा ऐकवली होती त्याच्याप्रमाणे म्हणतो की तो बाई टॅगलाईन आहे, टॅगलाईन आहे माझी, बरे नाही परंतु बरेच बोलतो. मी खूप बोलतो आणि का बोलतो की प्रत्येक कवितेच्या मागे एक कहाणी असते, काहीतरी सिच्युएशन असते, त्याच्यातून माझी कविता निर्माण होते. तर ज्याप्रमाणे पहिल्या वेळा सांगितलं, मी 3 वर्ष ब्लँक होतो कोरोनाच्या नंतर. कोरोना मी आज ऐकवतोय.
वा.
ह्या कविता मी छोट्या छोट्या लिहितो, गझल टाईप आहे आणि छोट्या छोट्याच करतो की 4 ओळी, फक्त 4 मतला लिहायच्या, 4 शेर लिहायचे आणि बस, त्यापुढे नाही जास्त जास्त मोठी झालेली नाही. इथे कुणी कोणाचे नाही. ही रॉ आहे, मी ते तेव्हा जशी लिहिली तशीच आहे. इथे कुणी कोणाचे नाही, ना मी तुमचा तुम्ही माझे नाही. इथे कुणी कोणाचे नाही, ना मी तुमचा तुम्ही माझे नाही. जे जे मिळाले ते सर्व हरवले, जे जे मिळाले ते सर्व हरवले, स्वप्नांचे माझ्यावरी काही ओझे नाही.
वा.
साद ऐकू येते कानी कोणाची, साद ऐकू येते कानी कोणाची, पडसाद द्यायला माझे कोणाशी साझे नाही.
अच्छा.
साद ऐकू येते कानी कोणाची, पडसाद द्यायला माझे कोणाशी साझे नाही. शेवटचा जो पिंच देतो मी त्याला, चल लग्न करू तू मी एकरूप दोघां एकमेकांना, चल लग्न करू तू मी एकरूप एकामेकांना, ती म्हणाली आपण एकमेकांना साजेसे नाही.
अच्छा. वा.
Thank you.